दरम्यान भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर आता मुंबईत सुद्धा सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, कारण मुंबईला सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र आता जे प्रसिद्ध असं मुंबईतलं मंदिर आहे सिद्धिविनायक मंदिर, तिथं सुद्धा सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. आपण पाहतोय प्रत्येक भाविकाची तपासणी केली जाते. त्याचबरोबर सध्या ही सिद्धिविनायकची दृश्य आपण पाहतोय. सिद्धिविनायक मंदिर प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे, सुरक्षेच्या कारणास्तव मोठा निर्णय घेतलेला आहे.
जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आला आणि या दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर भारताने देखील चोख प्रत्युत्तर हे देण्यात आलेलं आहे. आणि या घटनेनंतर दोन्ही देशांमध्ये म्हणजे पाकिस्तान आणि भारतमध्ये तणावाची स्थिती ही निर्माण झालेली आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर सुरक्षा यंत्रणा या ऍक्शन मोडवरती आलेल्या आहे. सिद्धिविनायक न्यासाची एक बैठक ही 8 मे रोजी संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ती म्हणजे नारळ, फूल आणि मोदक हे घेऊन येण्यास नागरिकांना आणि तसंच भाविकांना.